सगळ्यात पहिला ही बनवले खीर, जी तुम्हाला खूप आवडते म्हणून खीर बनवले. वरण बनवले, लेमन राईस बनवलं आहे मस्त शेंगदाणे टाकून, जिरा राईस बनवलं आहे आणि पनीर वाटाण्याची मस्त ग्रीन भाजी बनवले. बघा हे असं घ्यायचं. आता एकदम आपल्याला शॉर्टकट करायचं आहे ना, मग काय करायचं आपण, हे असं घ्यायचं किंवा तुम्ही याची वेणी पण बनवू शकता. तुम्हाला तर वाटणामध्ये नाही, त्याच्यामध्ये वाटाणे आणि बाकीचं दाखवते.
फक्त पनीरच खायचं आज आपण.
पहिला भाजी तर बनवून घेऊया ना आपण. ते बघा मी पनीरचे तुकडे करते आणि इथे कढई तापायला ठेवले. इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी मिरची, आलं, लसूण, आपलं कढीपत्ता थोडंसं आणि कोथिंबीर आणि एक कांदा घेतलेला आहे. आणि मग ह्याची सगळी पेस्ट करून घेतली, कारण की ह्याच मसाल्यामध्ये आज काय केलं आहे, मी ते लायनर नाही लावलं, तर मी इथं ना जे काजळ मी डोळ्यात लावले तेच मी वरती लावले. तर त्याला काय करायचं आहे, ब्लॅक आयशॅडो घ्यायचं आणि त्याला आहे ना सेट करायचं, म्हणजे ना तो वरती चिटकत नाही. हे तुम्ही जेल लायनरला किंवा काय कुठला जेव्हा तुम्ही लायनर लावता, स्मच वगैरे जो असतो तो लायनर, त्याला तुम्ही हे करू शकता ट्रिक, तर तो वरती चिटकणार नाही बिलकुल पण, किती पण तुम्हाला घाम आला तरी पण. ब्लॅक कलरने त्याला वरती हे करायचं, सेट करायचे. हॅलो गाईस, तर चला आज आहे लक्ष्मीपूजन, तर आपण पहिल्यांदा स्टार्ट करतोय मेकअपला. आज बरीच गडबड आहे, खूप खूप घाई आहे आपली. तर मी विचार केला की तरी पण आपण, तुम्हाला मेकअपचे ब्लॉग्स खूप आवडतात, तुम्हाला मेकअपचे शॉर्ट्स आवडतात, तुम्हाला मेकअपबद्दल मी काय सांगते ते पण आवडतं खूप जास्त. तर आता आपण करतोय ना झटपट मेकअप. मी तर हमेशा तुम्हाला नेहमी सांगत असते की मी झटपट मेकअप का करते, कारण की आपल्या पाठी खूप मोठी फॅमिली असते, खूप कामं असतात, आपल्याला नैवेद्य बनवायचं असतं, जेवण बनवायचं असतं, पूजेची मांडणी करायची असते, बरेच कामं असतात, स्वतःला तयार व्हायचं असतं. म्हणून मी तुम्हाला शॉर्टकट मेकअप कधी पण बोलते. आजचा मेकअप तर शॉर्टकट आहे, स्टेप फॉलो करतोय आपण, पण सगळ्या नाही करत आहे, मधल्या मधल्याच. तर आता इथे मी बेस बनवून घेतला आहे, फक्त फाउंडेशन लावलं आहे आणि प्रायमर लावलेला आहे. मॉइश्चरायझर आज लावलं नाही मी, मॉइश्चरायझर समोर असून पण मी लावलं नाही ते, कारण की लक्षच राहिलं नाही माझं. आता हे तुम्हाला एकदम फेअर दिसत असेल, इथे तुम्हाला जरा, कारण की इथे मी हायलायटिंग पॉईंट फक्त दिलेला आहे. तर आता मी बाकीचा मेकअप करून घेते, थोडं थोडंच तुम्हाला दाखवेन मी आज, कारण की खूप घाई गडबड आपली. आणि ब्लॉग पूर्ण बघा, रेसिपी पण बघायला भेटणार आणि सगळ्या गोष्टी बघायला भेटणार आहेत. आणि हा माझा ब्लाऊज बघून घ्या आता, ह्याच्यावरची साडी कशी असणार आहे काय तुम्हाला बघायला भेटणार आहे. पाठीमागचं माझं तुम्ही डेकोरेशन बघताय. हा खूप म्हणजे डिसाईड केलं होतं मी की खूप वेगळं मला काहीतरी करायचं होतं, म्हणजे खूप छान असं ट्रेडिशनलमध्येच पण जरा वेगळं करायचं होतं. पण नेहमीप्रमाणे काय झालं, आज पाऊस पडला. तुम्हाला तर माहिती आहे लक्ष्मीपूजनला आज पाऊस पडला आहे, सगळीकडे पाऊस पडला, मुंबईमध्ये पण काय महाराष्ट्रामध्ये पण पडला असेल. आणि त्याच्यामध्ये आमची लाईट पण गेली. मग आता बोलले काय करू, सगळं जेवढं प्लॅन केलं होतं, कारण की उशीर होतोय ना, तर सात वाजले, म्हणून पटापट करून घेते. बस झाला, हलकाच कॉम्पॅक्ट लावते.
तुम्हाला सांगते मी या आयब्रो केलेत बघा, तुम्हाला कशा वाटत माझ्या आयब्रो. एकदम नीट नसेल वाटत, कारण का माहिती आहे का, कारण की मी आयब्रो केलेत नाही, खूप खूप ग्रोथ झाले, पण तरी पण मी त्याला ह्या पेन्सिलने ना शेप दिलेला आहे. मी जेल यूज नाही केला, जेलने अजून छान दिसले असते, बट आपण पेन्सिलच यूज केले आज झटपट बोलतोय म्हणून. आणि तुम्हाला माझे आयब्रो दिसत असतीलच, हे बघा, कारण केलेच नाहीत ना त्याच्यामुळे ते असे दिसते. जेव्हा मी करते तेव्हा ते अजून छान दिसले असते. चला आता ब्लश लावते. हे लोक आलेत, काम तर दोघांचं काहीच नाही, पण एवढा त्रास मध्ये मध्ये ना, एकतर एवढी गडबड असते त्याच्यामध्ये, एवढ्या गोष्टी असतात सगळ्या. आज आपण लिक्विड ब्लश नाही केलं आहे, फक्त पावडर ब्रश केलं आहे. नो टाईम, because पूजापाठ करायचं आहे आपल्याला, बऱ्याच गोष्टी आहेत. चला जा तुम्ही तयार व्हा, जा ना. तुमचा दादा इथंच आहे आणि त्याला बोलले तयार व्हायला जात जात नाही. हे बघा हातोडा घेऊन आला माझ्या डोक्यात टाकायला. जा ना, जा बाबू, तू पण जा, कपडे घालून घ्या, जा जा इथून निघा दोघं पण, जा जा लवकर. काय केलंय मी इथे लायनर नाही लावला, तर मी इथं ना जे काजळ मी डोळ्यात लावले तेच मी वरती लावले. तर त्याला काय करायचं, ब्लॅक आय शॅडो घ्यायचं आणि त्याला आहे ना सेट करायचं, म्हणजे ना तो वरती चिटकत नाही. हे तुम्ही जेल लायनरला किंवा काय कुठला जेव्हा तुम्ही लायनर लावता, स्मच वगैरे जो असतो तो लायनर, त्याला तुम्ही हे करू शकता ट्रिक, तर तो वरती चिटकणार नाही बिलकुल पण, किती पण तुम्हाला घाम आला तरी पण. ब्लॅक कलरने त्याला वरती हे करायचं, सेट करायचे. माझी ना ज्वेलरी वगैरे घालून झाले आणि माझी पूर्ण तयारी पण झाले. तर आता आपलं राहिले हेअरस्टाईल, तर मी पूर्ण असं करून घेतले. आता पाठी काय करायचं, कारण की आपल्याला लावायचं गजरा, म्हणून आता मी हे एक्सटेन्शन यूज करणार आहे. हे कसं यूज करायचं याचा स्पेशल व्हिडिओ मी घेऊन येईल, पण आता मी हे पटापट कसं यूज करते तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा. हे असं घ्यायचं, आता एकदम आपल्याला शॉर्टकट करायचं आहे ना, मग काय करायचं आपण हे असं घ्यायचं, किंवा तुम्ही याची वेणी पण बनवू शकता. तुम्हाला दाखवते मी कसं यूज करते, कारण की मला सगळ्या गोष्टी सिम्पल आवडतात करायला, सिम्पल म्हणजे पटापट आवडतात करायला. तर हे अशा टाईपचं आपण वेणी टाईप वगैरे त्याला करून गुंडाळू शकतो एक्सेसरीज लावून. ओके, काय झालं दुसरं नाही सगळं मी मी ना पूर्ण करते. हा आला आता मध्ये, थांबा
झाली तयारी तुझी?
बघू का तुमच्याकडं?
वा, गजरा का भारी वाटतं का,
छान वाटते ना, तुम्ही घेऊन दिला ना गजरा, बोलली ना गजरा घे बरं छान वाटेल गजरा.
आज लक्ष्मीच दिसते तू तर.
बस तारीफ नको.
सो गायस, खरं सांगा Riyanshiचा लुक कसा वाटतो तुम्हाला? मला तर खूप आवडला एवढ्या दिवसापासून. हा म्हणजे टेन आउट ऑफ टेन देईन मी तिला. एवढं तीन ते चार दिवसापासून मेकअप करतो, त्याच्यामध्ये हा बेस्टवाला आहे. आज साडी तर एक नंबरच आहे, कारण ही साडी मी तिला दिवाळीसाठी घेतली होती. चांगली का?
ब्लाऊज, मेन ब्लाऊज खूप छान दिसतोय.
चला, माझी बायको कशी. ओ ओ चला,
हो नको, चल नेल पॉलिश राहिली लावायची. ठीक आहे. तर गाईस, तर चला आता तयारी तर झाली. आता आपला खूप टाईम आपण वेस्ट नाही करणार आहे. तर आता चालले मी किचनमध्ये, मी तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं आणि काय बाकी आहे ते बनवायचं. चला पटकन.
काय बाकी तुझं बनवलं जेवण तू?
अहो अहो बोलते मी तुम्हाला, आता मी सगळं बनवलं जेवण, फक्त ही भाजी राहिली एक बनवायची. ती म्हटलं आपल्या फॅमिलीला दाखवूया की मी कशी बनवते आज. आज थोडीशी वेगळी भाजी आहे, तर म्हटलं चला या माझ्या किचनमध्ये तुम्हाला भाजी दाखवते. स्पेशली तर आज आहे पनीर आहे. तर पनीरची भाजी मी आज कशी बनवते बघा. हिरव्या वाटणामध्ये नाही, त्याच्यामध्ये वाटाणे आणि बाकीचं दाखवते.
फक्त पनीरच खायचं आज आपण.
पहिला भाजी तर बनवून घेऊया ना आपण. ते बघा मी पनीरचे तुकडे करते आणि इथं कढई तापायला ठेवले. इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी मिरची, आलं, लसूण, आपलं कढीपत्ता थोडंसं आणि कोथिंबीर आणि एक कांदा घेतलेला आहे. आणि मग ह्याची सगळी पेस्ट करून घेतली, कारण की ह्याच मसाल्यामध्ये आज मी तुम्हाला पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे. तर या तुम्ही माझ्यासोबत आपण स्टार्ट करूया, कशी बनवते बघा. तर इथे ना तेल गरम झालं आहे, तेलामध्ये आपण टाकूया जिरं. आता त्याच्यानंतर मी याच्यात टाकणार आहे एक लाल मिरची, ज्याच्याने खूप छान दिसणार आहे भाजी आणि ना याचा कलर आहे ना तसाच राहणार आहे. आता मी याच्यात टाकणार आहे हे वाटण.
हो,
खूप सिंपल आहे भाजी, पण खूप टेस्टी होणार आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसणार आहे. आणि याच्यामध्ये आज आपण कलर नाही ॲड केलेला आहे, कारण कोथिंबीर खूप जास्त घेतली, त्याच्याने हा हिरवा कलर आलेला आहे. पालक शोधली पण पालक नाही भेटली मार्केटमध्ये, म्हणून मी हे तुम्हाला कोथिंबीरचं वाटण दाखवलं करून. तर हे मस्त फ्राय करते आता ना, हे मस्त भाजून घ्यायचं वाटण खूप छान. आता याच्यामध्ये ना आपण थोडी हळद टाकायची. याच्यामध्ये लाल मसाला वगैरे काय ॲड नाही करायचे, फक्त हळद टाकली आपण. गरम मसाला सुद्धा नाही ॲड करायचा, याच्यानेच खूप सुंदर टेस्ट येणार आहे. सगळा गेम या वाटणावरती आहे. तुम्हाला लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर पुन्हा एकदा सांगते टाकायचे. आता हे फ्रोझनचे वाटाणे टाकून देऊ, ते मिक्स करूया. <clears throat> खूप सुंदर दिसते. आता याच्यामध्ये आपण पनीर ॲड करूया पूर्ण. ग्रीन आणि व्हाईट कॉम्बिनेशन खूप खूप सुंदर दिसतं बघा.
हॉटेल सारखे ना.
ते तर तुम्ही मला माहिती, तुम्ही बोलणारच होते हॉटेलसारखं.
सो काय तुम्ही बोलता Riyanshi काम करत नाही, काम करत नाही. बघा किती काम करते. आणि असं तिला काम करायला सांगा.
हां का, मी करत नाही काम.
आणि बाहेरचं देणारच नाही खायला आता मी काय, कारण बाहेरचं आम्हाला चवच लागत नाही आता.
तुम्ही आणि बाहेर जरी आम्ही गेलो तरी मला हे विक्रांत तेच बोलतो की काय चव आहे का, तू मस्त बनवते असं बोलतो.
आणि तुम्हाला खरं काय वाटतं Riyanshi कसं जेवण बनवते? आज लक्ष्मीपूजन आहे, कुठल्याच पोरीने खोटं नाही बोलायचं, ठीक आहे? जे आता व्हिडिओ बघतात ते सगळे, खरं सांगा आत्ताच.
काय करतोय तू? आता आपण मीठ टाकूया त्याच्यावरती चवीनुसार. आणि ना काय करायचं माहिती आहे, हे वाटणामध्ये आहे ना काय करायचं विक्रांत, वाटणामध्ये पाणी टाकायचं, मिक्स करण्यात थोडं टाकायचं, कारण आपण वाटण वेस्ट करत नाही.
वॉटर टाकायचं करत नाही.
चला पाणी टाक. चला आता आपली भाजी तर बनवून झालेली आहे. आता आपण आलो आपली पूजा करतोय, कारण कसा टाईम निघून जाईल ना, म्हणून आपण पटकन पूजा करून घेऊया. तर पूजा मी जशी करते नेहमीप्रमाणे तशीच करते. आता इथे मी झाडू पण ठेवले सगळ्यात पहिला.
तू फोटो का नाही लावला?
आता राहू दे, आपण दरवेळेस असंच ठेवतो ना. ए बाबू साईड हो तू, हे घे. बरं ठीक आहे चल, माझ्या लक्ष्मीने बनाना घेतलाय, जा.
लक्ष्मीने जेवण पण छानच बनवलं असेल ना आज?
खूप
पनीरची भाजी बनवली, बाकी काय सरप्राईज आहे माझ्यासाठी?
सरप्राईज तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं आज, ठीक आहे. तर सगळ्यात पहिला ही बनवले खीर, जी तुम्हाला खूप आवडते म्हणून खीर बनवले. वरण बनवले, लेमन राईस बनवले मस्त शेंगदाणे टाकून, जिरा राईस बनवले आणि पनीर वाटाण्याची मस्त ग्रीन भाजी बनवले. तर हे जेवण तुम्हाला कसं वाटलं?
आणि मेन म्हणजे माझी लक्ष्मी कशी वाटली ते सांगा. आज जाम प्रेम आहे त्याच्यावर. काय खायचं तुला, काय पाहिजे तुला सांग
हे काय एवढं सुंदर जेवण आहे ना घरामध्ये, काय पाहिजे काय नको, असंच प्रेम करत राहा, असंच प्रेम करत राहा, काय नको.
ना, काय पाहिजे तुला सांग ना, सांग ना. हा काय खरं सांगा, आज तुमची वहिनी कशी दिसते? कशी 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 लाजली लाजली लाजली.
बस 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 बस, जेवायला घ्या पटकन. किती सुंदर जेवण आहे बघा.